मागील भागापासून आपण गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायातील गणपती बाप्पांचं वर्णन या ठिकाणी श्रवण करत आहोत. तर गंगाधर सरस्वतींनी लिहिलेला गुरुचरित्र ग्रंथ आणि या ग्रंथाच्या माध्यमातून सर्वप्रथम गणपती बाप्पांचं केलेलं वर्णन याचा उहापोह या ठिकाणी करण्याचं कारण म्हणजे सध्या गणेशोत्सव चालू आहे आणि मागील भागामध्ये आपण पाहिलं की गणपती बाप्पा कसे आहेत, गुरुचरित्रकारांनी कसं वर्णन केलेलं आहे. तर हे गणपती बाप्पा ज्ञानाची देवता आहे, बुद्धीची दैवत आहे, बरं का. आणि त्यामुळे सर्वप्रथम जो मान पूजेचा आहे तर तो त्या गणपती बाप्पांकडे जातो. अजून एक त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते विघ्नहर आहेत. कसे? विघ्नांचा नायनाट करणारे आहेत. आणि म्हणून एकूण सोळा ओव्यांचं निरूपण पहिल्या अध्यायामध्ये गुरुचरित्राच्या गुरुचरित्रकारांनी गणपती बाप्पांचं केलंय. इतर देवी देवतांचं आहे, सरस्वती मातेचं आहे, आपल्या पितरांचं आहे, भगवान श्री विष्णूंचं आहे, आपल्या गुरुदेवांचं आहे, भगवान शिवांचं आहे, ब्रह्मदेवाचं आहे, सगळ्यांचे वर्णन आहेत परंतु मोजक्या भाषेत. परंतु गणपती बाप्पांचं वर्णन गुरुचरित्रकारांनी एकूण सोळा ओव्या खर्च केलेल्या दिसतात. म्हणजे गणपती बाप्पांचं महिमान किती मोठे ध्यानात घ्या. काय म्हणतात गंगाधर सरस्वती दुसऱ्या ओवीतला ऐका बरं का. हलविशी कर्ण योगिले तेथून जो का वारा उसळे त्याचे निवाते विघ्न फळे विघ्नांतक म्हणती तुझ. काय कान हलवतो गणपती, कसं चितरलंय पहा बरं का गणपतीचं स्वरूप. शूर्पकर्ण असं अगोदर सांगितलंय, आता पुढील टप्पा ऐका, ध्यानात घ्या. हलिविशी कर्ण योग्य, कान आहे ना असं तो हलवतोस, कान हलवतोस तेथून जो का वारा उसळे, कान हलवल्याने वारा येतो. कल्पना कशी वाटते तुम्हाला? कान हलवल्याने कुठं वारा येतो का? नाही. तर कान हलवणं म्हणजे नेमकं काय? तर कान हलवणं म्हणजे सावध असणं. ध्यानात घ्या, कान हलवणं म्हणजे काय? सावध असणं, सजग असणं. आणि ही सजगता प्रत्येकाच्या जीवनामध्ये गरजेची असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सावधान असावं.
आपल्याला सावधान फक्त एकच आहे माहिती आहे, शुभमंगल सावधान, एवढंच काय आपल्याला ते माहिती आहे. परंतु पावलं पावली जीवन, मानवी जीवन जगत असताना सावध असलं पाहिजे. हे गणपतीचं चरित्र शिकवतं. हलविशी करून येऊ. जमाना बदललाय, जमाना वेगळा आहे, कुठली वेळ माणसावर कशी सांगता येत नाही. गणपती बाप्पा सांगतात हलविशी करून येऊ गेले, सावध आहे. त्यांचे कान नेहमी सावध असतात. कशासाठी? तेथून जो का वारा उसळे. कान हलवल्यामुळे काय होतं? वारा उसळतो. म्हणजे काय होतं? सावध राहिल्यामुळं माणसाचं मन जे आहे, वारा उसळे, मन जे आहे तर ते मन माणसाचं तेथून जो का वारा उसळे, म्हणजे मनावरती त्या सावधानतेचा परिणाम होतो. काय परिणाम होतो? त्याचे वाटे विघ्न पडे. मनावर काय परिणाम होतो? वारा उसळे म्हणजे मनामध्ये एक प्रकारे सजगता येते, सावधानता येते किंवा एक इशारा येतो. ध्यानात घ्या, एक इशारा येतो. काय इशारा येतो? त्याचे वाटे विघ्न पडे. इशारा कळतो. सावध असल्यानंतर मनाला इशारा कळतो की नेमकं आता आपल्यासोबत काय घडणार आहे, बरं का. त्याचे वाटे, त्या वाऱ्यामुळे काय होतं व्यवस्थित समजून घ्या. विघ्न पडे, त्या इशाऱ्यामुळे आपल्या मनाला कळतं, इशारा कळतो की नेमकं काय घडणार आहे. आणि विघ्नांतक म्हणते तुझं, आणि त्याच्याचमुळे तुमच्यावर येणारी संकट कळतात आणि ती दूर कशी करायची, त्याचा अंत कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला समजायला लागतं. असा या ओवीचा सरळ सरळ अर्थ आहे. आणि म्हणून गणपती आहे, रूपक आहे, परंतु तुमच्या आमच्या जीवनाशी निगडीत विचार या गुरुचरित्राने या ठिकाणी मांडलाय, हा कळणं महत्वाचं. तुम्ही बुद्धी किती घासता मला माहित नाही, परंतु जेवढी घासल तेवढा चमकाल. ध्यानात घ्या. आणि म्हणून दत्तगुज तुम्ही ऐकताना कशामुळे ऐकता दत्तगुज वाहिनी? तर बुद्धीला इथं ताण पडतो, बुद्धीला इथं खुराक मिळतो आणि म्हणून दत्तगुज वाहिनी ऐकायची असते की हलविशी करणे योग्य. तू ज्यावेळेस कान हलवतोस म्हणजे तू चाणाक्ष आहेस, तू नेहमी सतर्क आहेस, तू नेहमी सावध आहेस. आणि तू सावध असल्यामुळे काय होतं, तेथून जो का वारा ओसर, वारा म्हणजे इशारा आहे. ध्यानात घ्या, वारा म्हणजे इशारा आहे. तुझ्या मनावर त्या इशाऱ्याचा परिणाम होतो.
वारा उसळे, परिणाम, उसळे म्हणजे परिणाम, वारा म्हणजे इशारा. कशामुळे? सावधानतेमुळे. त्याचे वाते विघ्न पडे. इशारा मिळतोय मनाला आणि म्हणून त्याच्यावरती उपाययोजना काय करायची हे सुद्धा तुझं मन ठरवतं. माणसा, तुझं मन ठरवतं. त्याचे वाते, त्या वाऱ्यामुळं, त्या इशाऱ्यामुळे तुला नेमकं कळतं. सावधानतेमुळे इशारा येतो, इशाऱ्यामुळे तुला कळतं की नेमकं तुझ्यासोबत काहीतरी घडणार आहे, काहीतरी संकटाची चाहूल आहे. आणि त्या पूर्वीच, संकट येण्याच्या पूर्वीच तुला इशारा कळालेला असल्यामुळे माणसा तू सावध होतोस आणि त्याच्यावरती उपाययोजना शोधायला लागतो. आणि मन विघ्नांतक म्हणती तुझ विघ्नांचा अंत होतो. ही बुद्धी कधी प्रकट होते? गणपती बाप्पांचं ज्यावेळेस आपल्यावरती कृपाछत्र असतं त्यावेळेस. हे ध्यानात घ्या. आणि म्हणून हे सगळे गुणधर्म गणपती बाप्पाकडून शिकण्यासारखे गुरुचरित्रकारांनी वर्णन केलं म्हणजे उगाच नाही केलं, तर ह्या गोष्टी तुमच्या आमच्या जीवनाशी निगडतात. म्हणून ह्या ओवींचा अर्थ असा होतो हे बऱ्याच जणांना कळत नाही. आणि म्हणून दत्तगुज ऐकत जा, दत्तगुज पाहत जा.